चाल बाई, झालं गाव घरातलं आवरून आता. एक तर ना घरात असा पसारा पडतो, घरातलं पावा का रानातलं पावा. अर्धा वाफा खुटाळलाय, अर्धा राहिलाय खुटाळायचा. इडं कुठं इळा ठेवला होता ना मी, बाई कुठं गेला म्हणा. हा या इडं आहे का बाई. चला आता आहे ना घेते पटापटा हलवून. काही गबाळ नाही यंदा तरी याच्यामध्ये. गेल्या साली असं गबाळ झालं होतं बाई, ये भुईमुंगात का बास रे बास. आता एक खताचा हात द्यायचा आहे फक्त, म्हणजे झालं.
अ थापाडे मामा, मी काय म्हणतोय, पण हे जमलंच पाहिजे बरं का.
हा बोला बाचा. काय? तू काहीच काळजी करू नको बाचा, तो चांगलं केल्याशिवाय मी मारणार नाही, घाबरू नको.
हा मग मला विश्वास आहे मामा.
हा बस चल.
हा हा मामावर विश्वास आहे माझा. पण मामा किती लांब जायचं अजून?
हा आलं नाही काय घर आले, चल.
हे घर वय?
हा
हा मग जवळच आलोय म्हणा.
हं
चला चला मामा, घरापाशी तर आलो आपण.
चल बाचा. हा
वा वा, घर तर चांगलं आहे बरं का.
चल मग.
अय मामा, नक्कीच घर सांगितलंय ना?
हा ते मला दुसऱ्याने पत्ता दिला बा.
हे काय घराला तर कुलूप आहे मामा.
हा ना, कुलूप लावेल बा. हा तिकडं कोणाला विचारावा, कुठे गेले?
इकडं तर काय दिसेना झालंय मामा.
हा ना.
मामा डोकं चालव जरा, नक्की हेच घर आहे का?
ओ हो येस सांगितलं मला बा.
हे कुठे गेले मग? आपण आलो नाही, पाहुणे कुठे गेले मग?
हा ना. ए मी काय म्हणतो, या इकडं मोटरसायकल माणूस बसेल, त्याला विचारून पाहतो का?
हा
हे बघ वाचा, त्या माणसाला जाऊ आपण विचारून घेऊ का शांत ठोंबरे येडत राहत आहे ना.
हा हा
हा मग त्या कुठे गेले ते काय सांगतील ना मग आपल्याला.
हा चालतंय. हा आता ते गावातले असतील तर सांगतीलच आपल्याला.
हा हा चल बरं.
चला चला. अवघडच झालं.
काय लग्नाला जायचं, टाळीचा टाइम होता आला. लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला. पर फिरायला एक होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, एक होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या. डा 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 डा.
हो राम राम.
राम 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 राम. का हा इडल्याचे.
तुम्ही इडलेच आहे का? शांत ठोंबरे कुठे राहते हो?
शांत ठोंबरे इथंच राहते ना.
हा कुठं?
या इथं.
हेच घर आहे.
ये घर त्याच आहे का?
हा हे सफेद बंगला तिथंच आहे ना.
अहो त्याला कुलूप लावेले.
मग मी काय करू?
कुठे गेले असं विचारतोय आम्ही.
मला काय माहिती कुठला बंगला एवढं माहिती आहे मला.
अहो पण मग आता तुम्हाला माहित असेल का ती बाई ना.
नाही ना देवा, गावातल्या बाय काय मला विचारून कुलूप लावून जातात का?
हो मी काय म्हणतोय,
बोला दादा पटकन.
मग त्यांच्या इकडे शेती वगैरे आहे का कुठं?
आहे ना शेती पण आहे ना त्यांना.
कुठे आहे शेती?
या इकडे मळा आहे त्यांचा.
इकडं का?
हा
म्हणजे ह्या रस्त्याने सरळ जायचं का?
सरळ जायचं. आंब्याचे झाडं लावले त्यांनी, मोठे मोठे आंब्याचे झाड आहे त्यांच्या मळ्यात.
बर बर चालतंय.
आंबेला आंबे यायला असते का?
जाऊन पाहावं आता काय रे यायला, काय काय रे सीजन आहे ना आता.
अय मामा, जाऊ दे, तुला काय करायचं आहे, चल
हा.
ते वाय चल, ते वाईट गेलं दिसतंय.
आपलं त्यांच्या तिकडे जाऊन बघू आपण. हा चल तू.
सांगायचं जेव्हा येतं लोकांचं.
हा, काय करायचं आपल्याला मामा?
चल
यायला या गणपतीचा काय भरोसा नाही, याच्या भरोश्यावर राहा नाही ना जेवण हुकून जाईल आणि टाळी बी लागून जाईल. मीच एकटा जातो जम्मर्द इकडं.
चल बादशा.
मामा अरे किती लांब आलोय आपण इकडं.
हा हा ना, आता आपण आंब्याचं झाड सांगितलं त्या माणसानं, मग आता बरोबर आले पण आता काय दिसना.
इकडं कोणच दिसेना मामा.
हा
अरे काय इकडं कोण शेतात आहे का नाही माणूस?
हा ना, काय दिसतच नाही हो माणूस नाही. त्या बाईची शेती आहे.
अरे पण इकडं कोण आहे का नाही
थांब.
मामा?
अरे हाय रे, ते निंदी बाई.
होय तो त्या तिथं आहे. हा, ती एक बाई आहे.
आपण तिला आहे ना, तिला जाऊन विचारू आपण. हा चाल बरं.
हा त्या बाईला विचारू. चल.
बाई एक तर ना लाईट टिकत नाही. आता परत खताचा हात देऊन आणि परत पाणी सोडायला लागल. लाईटिंग तर परवा आणलाय, सारखी जाती.
ओ बाई नमस्कार म्हटलं.
नमस्कार
नमस्कार.
हा
हा
शांत ठोंबरे कुठे राहते हो?
शांता ठोंबरे.
हा
आम्हीच शांता ठोंबरे.
काय तुम्ही?
हा हा.
मामा.
हा
हा, ज्यांना भेटायला आलो होतो तेच भेटलेत आपल्याला इथं.
तेच स्वतः भेटले आपल्याला पा.
बरं झालं.
म्हणजे लय लांब आलो नाही आपण. हा तू एक तर थकला होता मला लय लांब आहे का मामा, लय लांब आहे का?
नाही नाही जवळ आलो. मग
बरं झालं जवळच भेट झाली.
हा
बरं आम्ही तुमच्या घालतो भेटायला.
माकडं
हा
म्हणजे तुम्ही कोण पोलीस आहे ना?
हा मी मामाचे ना,
हा मामा बाचा आम्ही.
हा का?
मी मामा हा बाचा
हे थापाडे हवालदार आणि मी बारके हवालदार.
हा
बारके हवालदार.
खाऊ दादा.
हा
पण मग काही माविषयी काही कोणी कंप्लेंट बिम्प्लेट दिली काय?
नाही नाही कंप्लेंट बिम्प्लेंट नाही काही तुमची.
नाही ना?
नाही नाही
मग तुम्ही डायरेक्ट मा वावरात आले?
नाही नाही काय झालं, आम्हाला एक जणांनी ना नाव सांगितलं का शांत ठोंबरे काय असं असं
हा असं असं.
तुमच्या का मुलगी आहे ना एक?
हा हा मग असं म्हणा ना.
हा तर मुलगी बघायला आलो तुमची मुलगी.
हा हा का?
हो.
अहो पण मग तुम्हाला कोणी सांगितलं मा पत्ता?
काय झालं ते एक दिवस आहे ना पोलीस स्टेशनला आलते तुमच्या गावातले, त्याचं नाव आहे ना माधू.
हा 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 हा.
माधू हा माधू केळकर.
माधू आडनाव काय?
केळकर.
हा हा तू माधू केळकर आला होता काय?
हा हा
हा मग तो या काय ते तिकडे खालच्या अंगून राहतोय ना.
हा ना हा.
हा हा
अरे का बाई, आमच्या 16 ठिकाणी बदल्या झाल्या
हा ना.
हो
दोघायच्या, पण आम्हाला एकच गाव द्यायची ते
म्हणजे तुमचं भाचा आहे काय हा?
बाचा. हो
मामा बाचे आम्ही.
म्हणजे तुम्ही मामा भाचे
ह
हो
आणि एकाच ठिकाणी तुम्हाला बदली?
हो
हा
आमच्या
16 वखत बदल्या झाल्या.
16 वखत?
हो
16 बदल्या झाल्या पण आम्हाला आहे ना कधी अशी आमची ताता तूट केली नाही.
हा हा हा.
एकच पोलीस स्टेशनला आमची दुटी लागते.
हो.
बाय तुमचं बरं आहे मग, मामभाषांना एकाच ठिकाणी डिपार्टमेंट देतं ड्युटी. हा
हा
हा मग
हा
पण त्याला आम्ही सांगितलं ना मांबाची म्हणून.
हा का?
हा हा त्याचं
हा
हा हा
आडनाव वेगळं, माझं आडनाव वेगळं.
हा. तुमचं काय नाही
हा हा थापाडे
थापाडे बारके.
आणि तुमचं?
बारके.
हा बरोबर आहे बाई. आडनाव आहे तुम्हाला शोभल अशीच आहे हो.
हा हा.
हा म्हणजे तुमचा योगायोगच म्हणायचा.
योग योग.
हा एकाच ठिकाणी नाही का?
हो.
हा हा. का हो दादा, मग तुमचं खुद्द गाव कोणतं आहे?
हा? माझं मी चिखलीच आहे.
हा हा का? आणि हे बाचे
ये उंदीरवाडीचे.
उंदीरवाडी.
उंदीरवाडी.
हा
हा हा,
हा हा. मग आता तुमची बदली कुठे आहे?
हा, मांजर गावात, तुमच्या गावात.
तुमच्याच गावात.
म्हणजे आता इकडं मांजर गावात आले का तुम्ही?
हा हा,
हा हा
अरे देवा, मग बरं झालं जवळ आले काय मग.
जवळ जवळ.
हा का हो दादा, मग आता तुमची ड्युटी इकडे आहे,
हा हा.
हो.
मग तुम्ही आख लटांबरच घेऊन येईल असतील.
नाही नाही, काही नाही आणलं दुसरं.
हा बायका पोरं संसार परपंच आख भांडे कुंडे
नाही, दुसरं काहीच नाही आणलं.
अय मामा, अरे काय आणलं नाही म्हणून काय विचारतो?
नाही का?
ते काय म्हणतात बायका पोर आपले कवा लग्न झालेत?
आमचं लग्न होईल नाही ना अजून.
काय
नाही,
हा, मामाचं पण लग्न नाही आणि माझं नाही.
बाच्याचं नाही,
म्हणजे तुम्ही अजून मोकळेच आहे का?
फक्त पांघराचे कपडे आणले.
म्हणजे तुमचंही नाही झालं अजून?
नाही अजून.
हा
मामाला पण पोरगी बघायची.
कोणला यांना?
मामाला.
हा, मामाला पण.
हा,
तुमच्या अशी कुठली ओळखीत असली चांगली एखादी तर सांगा, मामाचं पण लग्न लावून टाकू.
हा हा आपण यांचं लयच वय दिसतंय हो. हा
अहो आता लागले ड्युटीला,
आता ड्युटीला लागले, पण तुम्ही तर फार म्हातारडे झाले जसे.
4 वर्ष झाली मला.
नाही नाही, काय झालं माहिती आहे का?
हा
सांग सांग बाच्या सांग.
सांगतो मामा मी, तुम्ही काळजी करू नका. ते आता ते केस पांढरी, मी तुम्ही दाढी मिशी पांढरी म्हणताय ना, ती माझ्या मामाला आहे ना फर्स्ट टाइम दाढी आली होती ना, त्यावेळेस लय अत्तर लावायची सवय होती, ती अत्तरने केस पांढरी झालीत.
हा हा हा
हा,
हा
हा
म्हणजे आतर मारित होते काय दाढीवर?
हा, मग काय दाढीवर मारायची, डोक्यात मारायची, लय याड होता मामाला.
हा त्याच्यात ते केमिकल राहते ना हो, त्याने ढवळे झाले वाटतं.
हा, मग त्या केमिकल मुळे झालं सगळं.
डवळे झाले.
हा
हा बरं आहे, मर्द्या काय करायचं आम्हाला. हो दादा, आता तुम्ही म्हणताय आम्हाला बायको नाही पोरं नाही, मग तुमचं खाण्यापिण्याचं कसं काय चालत आहे?
हा हा
ये बघा बाई, एक टायमाला मी करतो आणि एक टायमाला बाचा करतो स्वयंपाक.
हा हा मग तुम्ही हातानेच करीत आहे?
आमच्या हातानेच करतो.
हा,
अरे देवा, मग तुमचा वाऱ्यावरच परपंच आहे काय मग?
नाही वाऱ्यावर काय बा त्याला रे, मेसही लावता येते किंवा सगळं करता येते, पण काल पैसे खर्च करायचे, जमत आहे ना आपल्या हातानं.
हा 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 ते बरोबर आहे म्हणा, पण हा
जोपर्यंत हाताने जमत आहे ना तोवर करायला काय हरकत आहे.
हा पण मग कसं आता तुम्हाला ड्युटी राहती, मग आता स्वयंपाक करा आणि हे करा आणि मग ड्युटीवर जा आणि मग किती टाइम होत असेल हो?
हा,
नाही नाही,
नाही आम्ही ड्युटी टायमापर्यंत सगळं करून घेतो का रे बा.
हा.
हा ना.
हा
आणि जर का एखाद्या दिवशी झालाच उशीर तर हॉटेलात खातो मग आम्ही.
हा
हा,
हा ते आहे म्हणा, पण ते काय ते हॉटेलचं खाणं चांगलं नाही का हो दादा?
नाही ते नाही,
हा, ते तर आहेच.
मग हा ना.
मला तर चालतच नाही बाहेरचं. आणि मग कसं आहे, आम्ही ड्युटी लवकर असते ना, मग आम्ही दोघं लवकर उठतो.
हा हा ना,
हा,
हा,
आणि हातानेच करीत आहे.
हातानेच करतो
हा बरं आहे बाई, म्हणजे एकत्रच राहते दोघं
दोघं एकत्र.
दोघं एकत्र एकाच रूम मध्ये.
एकाच रूममध्ये,
एकाच बिस्तर आमचा.
एकाच आथरुणात झोपत आहे.
हा हा,
हा,
हा
आता बाचा तो मामा मी.
हा बरं आहे मग काय आता एकाचे एकच आहे तुम्ही.
हा हा,
हा
एकुलता एकच मामा आहे मला.
हा ना.
हा
एवढंच मोठं.
हा का?
हा हा,
का हो दादा, मग तुमचं काय म्हणजे पगार पाणी किती आहे तुम्हाला काय?
हे बघा बाई, हे बारके हवालदार आहे ना मा बाचा, याला काटून कुटून आहे ना 25 पडतो.
हा. हा. 25
हा,
25,000.
फक्त?
आणि मला आहे ना 47,500 पडतो.
हा. 47.5
हा
हा,
तुम्हाला?
हा, काटून कुटून.
हा का? मग तुम्हाला बरं आहे हो.
मग याच्या आधी मी लागेल आहे का ड्युटी?
हा हा हा
मला आता 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले, नवीन आहे अजून.
हा, म्हणजे ते नवीन आहे ना अजून.
हा,
हा,
हा, सुरुवातीला पेमेंट कमीच राहते.
आणि परत काय झालं ना, एखाद्या लाखाचं महिन्याला या होत्या मिळत आम्हाला.
हा. हा, नंतर वाढत वाढत चालत आहे.
वर कमाई म्हणजे.
नाही वाढायचं नाही हो, या अशा बाहेरचे येत्या ना गाड्या अडवायच्या, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे.
हा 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 हा, म्हणजे आतल्या आत खाते काय? हा,
हा
हा, आम्ही बादचे वाटून घेतो दोघं जण.
म्हणजे दोघे खाते तुम्ही?
आणि मग
हा, मग कसं आहे माहिती आहे का, पैसा कमवायचे हेच दिवस आहेत हो.
हा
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 आता मार्च एंडिंग चालू होता, तुम्हाला सांगतो.
हा
वसूल.
मार्च एंडिंग मध्ये आहे ना, हा मामा नाही ना 2.5 लाख रुपये कमावलं
हा,
हा,
बया काय सांगत.
एकट्यानं मामानं.
हा
एकट्यानं मी हो, आपला कोणी हात धरीत नाही.
अहो, आणि मी 3 लाख रुपये कमावलं.
हा,
हा, तेव्हा 50,000 वाढ कमाल बाच्या ना.
बया तुम्ही मस्त हुशार आहे हो मग.
मग हा,
दोघंही मामा बाशे.
डोकं चालित आम्ही, डोकं दोघं जण.
कसं आहे, कागदपत्र कुणाचे क्लिअर आहेत, आणि जरी कागदपत्र क्लिअर असेल, गाडीची हेडलाईट फुटली का, गाडीची लाईट चालू आहे का, इंडिकेटर चालू आहे का, गाडीला आरसाच आहे का, हे सगळं चेक करतो ना.
हा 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 हा,
ब्रेक चांगली आहे का, लागत आहे का,
हा, आणि एखादं काही कमी असलं की मग लावायचा दंड त्याला बरोबर.
म्हणजे हा
फाईन फाडायची.
हा हा,
हा ना, म्हणजे तुम्ही नेमके ट्रॅफिक हवालदार आहे का रूम मधले हवालदार आहे?
नाही नाही, अहो आम्ही तुम्हाला सांगा, मेन तसं पोलीस स्टेशनचेच हवालदार आहे,
हा,
हा हा हा
पण कसं आहे माहिती आहे का, कमवायचं असलं ना तर मग बाहेर जावं लागतं आम्हाला.
नुसतं रस्त्या उभं राहिले ना तर 50,000 मारण नाही आम्हाला दोघायला
हा, म्हणजे तुम्ही रस्त्यावर राहते का उभे?
हा, मग दुटीला
ड्युटी.
हा हा, ते बरोबर आहे
मग लोक काय घरी घेऊन येतील का आपल्या?
कसं आहे, खिशाला कडकी आली की मग गाडी काढायची, डायरेक्ट हवेला जायचं,
म्हणा. हा हा,
बस.
खिसा भरूनच परत यायचं बघा.
बर तुम्हाला डोकं आहे बरं का दोघांना बी.
हा मग हुशार आहे आम्ही.
हा
मांबाशे आहे ना.
हा हा हा.
का हो बाई, तुमच्या पोरीचं काय नाव आहे?
महापुरीचं नाव ना मनी आहे, म्हणजे मनीषा.
मनीषा.
हा.
बरं मी काय आणतो, खरंच तुमच्या पोरीचं लग्न करायचं आहे ना?
हं. हा मग करायचं आहे, पण आहे ना दादा तुम्हाला सांगते, जर चांगलं आलंच आमच्या तोला मोलाचं, एक तर काय माहिती आहे का तिचं शिक्षण जास्त झालंय, जर चांगलं तिच्या शिक्षणाजोग भेटलं तर करायचंय, नाही तर काय घाई नाही करायची एवढी.
हा
असं पोरीचं शिक्षण काय झालं?
हा, आता ती शेवटच्या वर्षाला आहे, ग्रॅज्युएट झाली ती.
पोरीचं शिक्षण ग्रॅज्युएट झाली होय, मग चांगली शिकते.
हा हा मग
मामा सांगितलेलं तेवढं कर.
हा हा, तू गप नाही, तुला म्हणलं ना मी आहे ना, मामा आला ना सगळं.
हा
हा बरं मी काय म्हणतो बाई, पण मग तुमची पोरं दाखवा ना आम्हाला.
हा, अहो पोर दाखवा, पण मग म्हणजे स्थळ नेमकं कोणतं आहे ते तर सांगा.
तर एका बाच आहे ना आमची बारकी आवडला.
हा, कोणा याल ना
हा
हा,
माय पोर?
हा
काय झालं, चांगला पैसा कमावतोय की मी पण.
हा, पैशाला नाही कमी, तुम्ही टेन्शन ना घेऊ.
हा पैसा कमीच आहे, पण दादा तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला राग नाही येणार ना?
हा नाही रागचं काय.
म्हणजे कसं स्पष्ट बोललं म्हणजे बरं.
बर,
अहो माई पोरीची हाईट एवढी ना, मायापेक्षा एवढी उंच आहे. आता हे केवढे ती केवढी, म्हणजे यांचा जोडा जमायचा कसं काय? हा आणि अजून एक दुसरी गोष्ट, पोलिसाला आहे ना मला पोर द्यायचीच नाही, मला डोक्यातून उठत ते पोलीस म्हणल्यावर.
म्हणजे पोलिसाचं काय का बरं डोकं उठत तुमचं?
आता काय सांगू तुम्हाला, मा स्वतःचा नवरा पोलीस होता.
काय झालं काय असं नेमकं? तुमचा नवरा
हा मग
पोलीस होता?
कोणत्या पोलीस स्टेशनला?
कोणत्या पोलीस स्टेशनला आहे तो?
तो तिकडं होता मुंबईला. तुम्हाला सांगते दादा,
हा
हा
मी इकडं राहायची, शेतीवाडी पाहायची, जसं लगीन झालं तसं मला काही त्यांनी संग नेलं नाही, ते तिकडंच राहायचे रूमवर.
हा
आणि तिकडं राहता राहता पडले एका बाईच्या प्रेमात.
बापरे,
आणि मग आणि प्रेमात पडले आणि माकडं कुठे येते मग, मग आज येतील उद्या येतील करता करता त्या बाईलाच घेऊन पळून गेले.
म्हणजे तुमचा नवरा बायला घेऊन पळून गेला?
हा ड्युटी असताना करा विचार, कसा पोलिसावर विश्वास ठेवायचा, कशी पोलिसाला पोर द्यायची.
ड्युटी असते ना. या बघा बाई, तुम्हाला सांगू का, आज आमच्या बारका बाच्याचं लग्नाचं वय झालं, पण अजून कोणाला काही म्हणलं नाही.
हा हा हा
बाई ही जिन्नस त्याला आवडत नाही.
हा ना,
हा, परक्या बाईकडे कधी आपण वाईट नजरेनं बघितलंच नाही हो.
हो नाही नाही
अजिबात नाही का?
नाही,
आणि लग्न झालं ना
हा
मग सोडित नाही.
मी माझ्या बायकोला सोबत ठेवणार.
हो
हा ना.
हा
अहो अशीच म्हणते मा नवरा आधी असंच म्हणला होता मा बापाला. मा बापाला म्हण तुमच्या शांताला ना आम्ही दारचं ऊन माहीत करणार नाही, आणि हळद उतरली का तिला लगेच मुंबईला घेऊन जाईल मी, आणि तिला असं एसी रूममध्ये ठेवील.
बाई.
आणि पाहायला गेलं तसं सुटल्या बाशिंगाचं इड रानात काम करीते. काय सांगा ते आता, या असे बोलणारे थोडे राहते बर का.
बाई ऐका, हो बाई तुम्ही ऐका, तुम्हाला फसवलं असेल त्या माणसानं, बरोबर ना?
हा
पण मी त्याचा मामा आहे. कोणाचा?
हा हा
बारक्या हवालदाराचा. हा मामा तुम्हाला फसवणार नाही, ती जबाबदारी मी घेतो. हा तुमची पोर लग्न झालं का डायरेक्ट त्यांच्याबरोबर राहील, गावावर राहणार नाही.
हा.
हा
अहो ते सगळं बरोबर आहे, पण तुमच्या विश्वास ठेवू कसा? आज माझाच एवढा मोठा घात झालाय तर मी कसा विश्वास ठेवणार हो?
बरे बघा, ते सगळं सोडा का रे बा.
हा,
तुम्ही मा आमचं ऐका, तुमच्या पोरीचं कल्याण होईल.
हा
हा
अहो मी कल्याण भिवंडी सगळं पाहून आले, फार फार वाटोळ झालं नशिबाचं.
नाही ती कल्याण भिवंडी नाही हो.
नाही हो, तुम्ही कल्याण बिवडी द्या सोडू हो, तिच्या आयुष्याचं कल्याण होईल.
हा म्हणून आहे ना पोलीस म्हणलं का माय ना डोक्याची शिनिकच उठती लगेच. हा
ऐ मामा, तो इकडे आहे माझ्याकडे जरा.
हा काय रे?
मी काय म्हणतो ऐक मामा.
हा
अरे मामा, त्या बाईचा नवरा गेला सोडून, त्याच्यामुळं तिला आलाय राग. मी काय म्हणतो माहितीये का, तुझं पण जमून टाक ना इथंच.
बरं थांब 2 मिनिटं पाहतो अजून.
हा बघ विचार. हो बाई, मग तुमचा नवरा तुम्हाला सोडून जाऊन किती वर्ष झालं?
हा आता या बा तुम्हाला सांगू का हवालदार साहेब, ती लय जुनी कहाणी तुम्हाला सांगते.
हा
माय मनी आहे ना, मनी एकच वर्षाची होती.
हा, बापरे.
तुम्हाला सांगते अशी गुडघ्यावरच रांगायची.
हा,
तोच त्या मेलाय ना बाई घेऊन पळाला, त्याच्यावर आला पटकीचा रोग, त्याच्यावर कसा जात नाही मा आशीर्वादाने.
आयला मामा,
आता 15 वर्ष झाले, 15.
मामा लय वाईट दिवस गेले बिचारीच.
नाही वाईट हो. का हो बाई, मग तुम्ही तर अजून तर लय नाव तर दिसते, मग तुम्ही परत लग्न केलं नाही का दुसरं?
अहो दादा काय सांगा, त्या खेड्यातले आईबाप लवकर लग्न करून दिलं.
हा.
लवकर लग्न केल्यावर लवकर एका वर्षात मला सटक्यान माई मनी झाली. मनी झाली आणि लगेच या मेल्यानी जणी घेऊन पळून गेला. आणि गेला तर गेला, 15 वर्षापासून आता रांड पण काढून राहिले मी, माहिती आहे का?
अरे अरे,
अहो मग तो तिकडं पळून गेला, मग तुम्ही लगेच शोधायचा हा?
काय
नवरा एखादा.
एखादा नवरा
हा
का हो, बरं आहे की नाही?
कसं आहे म्हणजे माहितीये का, आता हे बघा तुमचा नवरा गेला तिकडं मजा करतोय आणि तुम्ही इकडं बिचारी सजा भोगताय.
हा, आणि तुम्ही काल आत्मा जाळी त्या?
हा आणि मग
हा
अहो दादा तसं नाहीये.
हा
माणसाची बायको गेली तर तो 10 बायका करू शकतो, पण बाईनी जर डबल नवरा केला तर लोक तिला लगेच नावं ठेवीत्या, काय बाई आहे 17 नवरे करीती, असे लोक राहत्या. शेवटी मा मनी व म्या रांडपण घातलं माहिती आहे का. 15 वर्ष झाले मला कोणत्या माणसाचा सुवारा नाही, मी असं रांडपण काढू राहिले.
एक बोललो तर राग नाही ना येणार तुम्हाला?
नाही नाही बोला ना दादा तुम्ही.
हे बघा माणसं म्हणतील म्हणजे बाबा या बाईनं दुसरं लग्न केलं की माणसं नावं ठेवणार आहे का नाही?
हा.
हा
पण मला सांगा बरं, आज तुम्ही घरामध्ये काय खात असाल काय पित असाल, ती माणसं म्हणायला येतात का की तुम्ही काय खाल्लंय का पिल्लंय का?
अहो ते सगळं बरोबर आहे, ते फक्त म्हणायला झालं, पण आहे ना साक्षात त्या गोष्टी घडल्या ना तर लोक लगेच विरोध करीत्या, नावं ठेवीत्या.
अहो पण एवढं जगाचं काल तुम्ही मनावर घ्या त्या, जे त्यांच्या घरी राहील आपली पाऊलवाट चालून घ्यायची. हा
आणि या बाय मग आता तुम्हाला सांगते 15 वर्ष यातना भोगल्या आणि आता काय माही 10 गेले 5 राहिले, आता मी म्हातारी झाले.
हा,
हा
हो तसं नका समजू, तुम्ही म्हातार झालं म्हणताय.
होय ना?
मग आता मी म्हातारीच आहे ना हो.
हा तुम्ही तर चांगल्या सुंदर दिसताय.
अहो तुम्ही आज
हा सुंदर दिसते.
हा 16 वर्षाच्या पोरीगत दिसताय तुम्ही.
अहो दादा काय बोलू राहिले तुम्ही.
अहो खरंच सांगताय तुम्हाला.
अहो आता काय सांगावं आता, तुमचं जर डोक्याच्या केसावर पाहिलं ना तर पायाच्या नाका परत असे उभे उभ तुम्ही असे दिसत्या का कोणी पास करेल तुम्हाला, कोणी पण
हा ना. हा
आता आता जरी थोडक्यात तुमच्या एक गळ्यातलं असं काढून ठेवलं
आता.
हा
हा
आणि तुम्ही ड्रेसवर आला ना तर कोण पण म्हणाले 16 वर्षाची पोरगीच येते.
हा
हा मग
हा का, म्हणजे मी थोडी तरुण दिसते का हो?
हा मग
हा
लय तरुण दिसताय सर.
हा जाऊ द्या मारू द्या बाई. तर
तुमचं वय वय लय नाही, मी तुम्हाला मला तर कळत तुमच्या शरीरावरून.
हा अहो दादा तुम्हाला सांगते आता मला 30वं वर्ष चालू झाले, आता मी का काही तरुण राहिले का? हा
अहो बाई तुम्हाला सांगू का, 30 वय आणि कमीत कमी 50 वयापर्यंत आहे ना हे तरुणच वय राहत असतं, एकदा ना ठेवा.
हा हा हा
हा म्हणजे आता तुमचं 30 वर्ष आहे का नाही?
हा
बहुतेक तुमच्या आईबापाने आहे ना तुमचं लहानपणात लग्न करून दिलं,
वयात नसता
अहो दादा,
वयाच्या 14-15 वर्षात लग्न करून दिलं असेल,
अहो लय लवकर काय केलं, मला नवरा सुद्धा कळत नव्हता तवाच लग्न लावून दिलं. काय सांगा ते आता, जे
हाय का नाही?
पण त्याला कळत असेल ना, त्याला कळत असेल ना
ते बरं आहे. हा
त्या टोन गेला,
का लग्न झालंय आपलं म्हणून.
त्याला मस्त कळत होतं भाड्याला.
हा
कळत होत ना.
मग
हा ना.
पण मामा तिच्या आईला ती हरामखोर एवढा माधुरचोत निर्लज सदा सुखी कसा काय हा?
अरे काही काही असेच नालायक नाही का त्या भाऊ,
तीन आहे पण एवढी सुंदर बाय आहे आणि या बायला कोण सोडून जाईल का?
सांगा ना. नाही हो,
हा
पहा बरं दादा तुम्हीच आता चूक कोणाची याच्यात?
नाही, तुमच्या
नाही त्याची चूक आहे,
हा आहे का नाही?
नवऱ्याची चूक आहे.
नवऱ्याची
हा हा, तुमची काहीच नाही हो चूक.
माय काही चूक आहे का? उलट त्याच्या चुकीच्या यातना मी भोगू राहिले.
नाही. बरोबर बरोबर.
हा मग हा
काय वेळात नवीन ना बघू नका. तुम्हाला एक विचारू का आता?
हा विचारा ना दादा.
म्हणजे काय राग येणार बाच्या काय माहित आहे?
हा तुम्हाला राग येणार नसेल तर बोलू का एक शब्द?
बोलो का आम्ही?
ए मामा मीच बोलू का एक शब्द?
नाही नाही मला का
बोल बस तुझा हातात बोल बाच्या.
हा
हा मीच बोलतो. कसं आहे बघा,
हा
हा हा हा
आता तुमचं 30 वर्ष आहे का नाही? जवळजवळ माणूस 100 वर्षापर्यंत जगतो, खरं आहे का खोटं?
जगतो
आता त्याचं कोणी पाहिले काय काय 30 वर्षात तर जात्या वर तांगड्या करून.
नाही पण जगतो. अहो नाही जातो.
वर्षा बरे 70-80 तर जगेल,
हा 70-80 तरी जगाल.
हा हा
अजून 50 वर्ष काढायचे
अजून तुम्ही जर आता तुम्ही 30 वय, आता 80 पर्यंत म्हणलं अजून 50 वर्ष जगायचंय.
हा
समजा तुमच्या पोरीचं लग्न आज तुम्ही लावून दिलं,
हा
गेलं
हा
तुम्ही एकटीच घरी राहणार ना, आहे
हा मग आता मी एकटीच
मग तुम्हाला
का ना?
राहते.
करमाल का घरी?
घरी करमाल का?
हा घरात एकटीला करमाल का?
म्हणजे हा आता करमणार तर नाहीच, सुन सुन वाटेल ना अवघड.
हा आणि मग त्यासाठी आहे ना माझा ऐका, तुम्ही पण आहे ना परत विचार करा
मग हा
चांगला
काचा
लग्नाचा.
कोणाच्या?
हे तुमच्या तुमच्या अहो तुमच्या भल्यासाठी सांगतोय.
तुमच्या हा तुमचं आयुष्य चांगलं जाईल.
काय
हा
हा हो मग
म्हणजे मी लग्न करू 30 वर्षाची झाले हो.
मग अहो काय होतंय त्याला?
त्याला काय होतंय?
काय बोलू राहिले दादा तुम्ही?
अहो खरं आहे ते सांगतो.
तुम्ही इड स्थळ जोडायला आले का मा दुखावरच्या कापल्या काढायला आले?
अहो
अहो धोका
हा
दुःखावरच्या नाही बघा,
वरल्या नाही.
मग
तुम्ही राग मानू नका बरं का, मी चांगलं सांगतो तुम्हाला, तुम्ही राग मानू नका.
हा हा
कसं आहे बघा, गडी माणूस 100 वर्ष एकटा राहिला तरी त्याला या जगात कोण काय म्हणल का, बोलल का?
हा हम्म नाही.
पण बाय माणूस एकटी जर घरात राहिली, आयुष्य असं एकटी काटत असेल तर तिला 17 नजरा नजरा वाईट दृष्टिकोनानं बघत्या तो.
हम्म. हा ते बरोबर आहे, पण दादा कसं आहे माहितीये का, आता ह्या वयात मला कोण पास करील हो?
हा
अहो कोणी पास कर.
कोण पास कराल?
हा
अहो आता कसं आहे तुम्हाला एक सांगा, मी आता मी तुमच्या पोरीला बघायला आलोय, आहे का नाही?
हा हा हा
हा काय सांगायचं तुम्हाला पुढचं?
अरे पटापट सांग रे कॅप्टन,
हा
नाही सांगतोय बघा मी मामा हो मी आहे की, तू थांब ना.
मला दम नाही जाणार. अहो
का आला?
नाही नाही
जायला जायला
हा हा हा
जायचं आहे म्हणते लवकर पोलीस स्टेशनला.
ड्युटीवर जायचं ना
ना बाई, मी तुम्हाला चहा पाणी विचारलं नाही.
नाही नाही चहा पाणी राहू द्या.
हा नको का?
हे बघा तर मी असं म्हणतोय, आता तुमच्या पोरीला मी बघायला आलोय का नाही?
हं. हा हा तुम्ही आले.
हा आता आमचं ठरलं समजा आपलं, तर पोरीचं माझं लग्न होईल, तुम्ही बिचारी वनवासासारखा एकटी राहाल, आहे का नाही?
हं. हा हा ना मग हं.
तसं म्हणायला गेलं ना तर माझ्या मामाचं पण लग्न नाही झालं.
हा त्यांनी सांगितलं ना त्यांचं लग्न व्हायला नाही.
हा
तर म्हणून म्हटलं आपण दोघं लग्न करू आणि तुमच्या पुरी संग बाचा करील मावाला, मग आपण एकाच रूम मध्ये राहू सगळे.
हा
काय तुमच्या संग लग्न?
हा हा
हा काय वाईट आहे तेव्हा? अहो चौघ जण आपण एका कुटुंबात राहू.
हा आम्ही करून घालू तुम्हाला.
हो दादा काय बोलू राहिले तुम्ही? हा पार पिकून गळायला झाले ना हा
अहो काय वाईट बोललाय तेव्हा? अहो ते तुम्हाला सांगितलं ना, अत्तरमुळे झालंय ते सगळं, सगळं अत्तरमुळे झालं.
हा वय नाही बाचा काय.
हो पाहिजे आहे ना, मी मामाला परत काय करून टाकीन.
अहो तुम्ही काळे करा तुमच्या मामाला, नाही तर निळा करा, मला काही गरज आहे, पण मला पोलिसाशी लग्नच करायचं नाहीये.
अहो पण मी धोका देणार नाही तुम्हाला.
हा लग्न करायचं असतं तर एवढे दिवस काला राहिले
हा बघा,
बाचा सांग रे बाचा टपक्यान
असते.
तुम्हाला पोलिसासंग लग्न नाही करायचं ना, तुम्ही नुसतं हो म्हणा, आता आम्ही पोलिसाच्या नोकऱ्या सोडून टाकतो
हा
सोडून देतो लगेच देवटी.
लगेच
काय
हा येवा लगेच टोप्या काढतो.
तुमच्यासाठी. तुम्ही काय म्हणाल ना, तुमच्यासाठी काय पण.
हा
हा
म्हणजे तुम्ही लग्न नोकरी सोडून जाणार पण लग्नासाठी
हा मग काय. हो
हा
करायचंच लग्न?
हो
हा मग तुम्ही नुसतं हो म्हणा.
तुम्ही मामे भाषे लई ताईट आहे हो. हा ठरूनच आले बा तुम्ही.
टाईट नाही, कसं आहे, नाही नाही, आता तुमच्या मनामध्ये हा विचारच बसलाय की पोलिसासंग लग्नच नाही करायचं.
हा
मग जाऊ द्या ना, आम्हाला तर पोलिसाची नोकरी काय करायची, आम्हाला फक्त लग्न करायचं आणि चांगलं राहायचं.
बस.
म्हणजे तुम्ही जेवढे शिकले तेवढे उकले.
नाही ना कसं काय उकलं?
हा म्हणजे तुम्ही लग्नासाठी तुमची वर्दी काढाय तयार झाले. हा कामाला सर्व्हिस नको. हा तेही बरोबर आहे, आली बायकाच मिळती नाही. हा बरोबर आहे का नाही?
आणि मग
नाही मामासाठी हो, माझ्या माझ्या मामासाठी मी नोकरी सोडायला तयार आहे
हा तो मामाही तोच आणि भाचीही तसेच आहे तुमचे. हा काची
बरं आप करा तयारी मग काय लग्नाची.
लग्नाची.
नाही हो नाही, तुम्ही काही हे समजले का मला? मी काय तुमच्याशी लग्न करील का? हा फ्लॅटही नको मला, मा
तुम्हाला फ्लॅटमध्ये होतो ना खरं?
हा मग पाहिजे तर मामा ह्यांच्याच घरात येऊन राहू.
हे घर आहे तेच बरं आहे मला, मला नाही यायचं.
हा इकडंच राहू मग काय, इकडंच राहिले तुम्ही.
हा तुम्ही हो म्हणा बरं का बाई, तुम्ही हो म्हणा, तुमच्याच घरात राहू आम्ही.
हा
आपण मी हो म्हणायचंच का आला?
म्हणजे भाडं थोडे लागणार नाही
हा
रूमला.
रूमला भाडं थोडं नाही.
तुम्ही तर आईत खाऊच दिसताय दोघं.
नाही हो, असं आम्ही काय फुकट खाणार आहे का?
हा
हा
तुम्हाला सांभाळणार की आम्ही, तुम्ही जी म्हणाल त्या तुम्हाला आणून देऊ आम्ही.
हा आणि जे तुम्हाला लागले ते आम्ही आणून देऊ, आणि जे तुम्हाला दागदागिने लागते ते तुम्हाला घालू.
हा अहो मला काही मड्यावर न्यायचे ते दागिने, मरणाचे दागिने पडेल मला.
आता बायकोची हाऊस कोण करील?
नवराच करतो ना, बरोबर आहे ना बाई?
नवराच करील ना.
आपण नवरा करायचंच नाही ना मला.
नाही तुम्ही
अहो करा तुम्ही, तुम्ही करा बा करता करा.
तुम्ही निघा बरं इकडून.
हो बाई, तुम्ही हाकलायच्या नादी नका लागू, मी चांगलं सांगतोय.
हा
हे बघा, पोरीचं लग्न झाल्यानंतर तुम्हाला लय त्रास होईल.
लय त्रास होईल हो, तुम्ही
हा
आणि कसं आहे
सारख्या रडत राहशाल.
नाही नाही.
कसं आहे मामा, ती रडली तर रडू दे, पण शेवटी एकटी बाई माणूस घरात, कधी कोण गावातला टाक्या येईल, काय करेल, काय भरोसा आहे का?
हा कोणी कवा येऊन दरवाजा वाजवील रात्रीचं बेरात्रीला.
हा हा आणि मग
हा
आणि तुम्ही हवालदार कासाठी? मग आमच्या रक्षणासाठीच आहे ना.
मग काय आम्ही काय 24 तास तुमच्या घरी थांबणार आहे का?
हा नाही नाही, तुम्हाला लईच काळजी हो माई.
म्हणजे आता आम्ही तुम्हाला राखणच करी जाऊ का?
हा
नाही आम्ही तुमच्या राखणच करी जाऊ का? हा
हे मामा मामा तू इकडे माझ्याकडे, मी काय सांगतोय, हे बघ बाई अर्धी तयार झाली आणि नाही तयार झाली ना, तू उचलन खांद्यावर घालून घे.
काय जवळजवळ झाले. बर
काय म्हणले?
हा कुठं काय टाइम झालाय आपला,
चला मग टाइम झाला आहे म्हणलं मला टाइम हो.
हा या या.
लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे, चला.
चला घेऊ करू चला.
कोणाच्या लग्नाचा?
हे आता कसं आहे, माझा मामा आणि तुम्ही मामी, आणि तुमची पोरगी
हा हो
हा हा असं.
माझी बायको. हा हे बघा, एकावर एक फ्री लगेच.
हा, एका एक, हा.
कसं एकावर एक फ्री हो.
हा.
हो बारकी कोणची दादा आहे तुम्ही?
हा.
बारक्या हवालदार.
बारकी हवालदार.
तुम्ही काय लहान तोंडी मोठा घास घेऊन राहिले का? एका एक फ्री म्हणजे काय? हा
अहो तसं नाही, आता मला सांगा, दुकानामध्ये आपण बाजार आणाय गेलो, हा बरोबर आहे ना?
हा हम्म.
एक संतूर साबण घेतला तर त्याच्यावर दुसरा संतूर साबण फ्री भेटतो,
छोटा छोटा.
हा ना,
आहे का नाही?
हा
हा ना, तो साबण आहे. आम्ही काय बाय माणसं म्हणजे काय तुम्हाला साबण वाटलं का?
अहो तसं नाही, आता तुमच्या पुरी बरोबर माझं लग्न झालं की मग तुम्ही फ्री मामा बरोबर
हा
असं.
असं.
हा ना,
बडा काय छोटा
मग आपण हे करू ना.
काठी नाही काय ना?
चला घेऊ काढू चला.
पॅक ऐका.
हो घेऊ काढू चला.
हा काढून घेऊ ना. थांब थांब थांब,
मामा मामा छोटा पॅक बडा धमाका.
तुमच्या तर आता टाकू का इळा? इळा टाकू? हा टाकू का?
अय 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 मारामारीवर काय येत?
हा निघा त्या का नाही? निघा त्या का नाही तुम्ही? हा इडं काही आमची येळ घ्यायला
अ
ओ ऐका हो, चांगलं सांगतोय मी, ऐका
आले का?
अहो ऐका, तुमचं चांगलं होईल.
माझ्या.
हो तुम्ही काय डोकं लावून राहिले हो? इडं काय मला तुमच्या पैशाला तिकडे काडी लावा, निघा तुम्ही.
तुला जेवढा लागला तेवढा पैसा देत जाईल. अख्खा पेमेंट झाला का तिच्याकडे देत जाईल.
छोटा पॅक आणि बडा धमाका.
हा मग मग अय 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 अय
हा तुमचे तर आता ना एक एकाच मुडख्यावर इळा घाली. थांबा आता, जाऊ नका तुम्ही. इडं काय मला काय येडत काढून राहिले लोक? पांचट झाले. हा खुशाल मागणं घालाय आले पुरीला, आणि पुरीला मागणं घालता घालता मायला लग्नाच मागणी करू राहिले खुशाल. हा आणि पार म्हातारा झाला निबरान म्हणतो माझ्या संग लग्न कर आणि आपण एकाच रूममध्ये राहू. हा याला लाजा कशा वाटती नाही पण. हा एखाद्या बाईला नवरा नसला म्हणजे लगेच तिची इज्जत घ्यायला सुरुवात करत्या. ते सुटले मा हातातून आहे ना. आता त्यांची ना इडच मांजरगावमध्येच बदली आहे, कधीतरी त्यांची माय गाठ होईल आणि मग त्यांना दाखवते मा शांतीचा इंगा. हां चला आता जाते घरी.
होय मामा, लय दम लागला मला.
बाचा तू तर म्हणतोय काय ती बाई येळा घेऊन मागं लागली आपल्या.
I I I I I
हा तोडणंच टाकेल म्हणा.
मा हा
त्यापेक्षा आहे ना बाचा, आपण आहे ना आता आहे ना लग्नाचा विषय घ्यायचाच नाही भाऊ. लग्न जर करायचं असेल आपल्याला तर डायरेक्ट राजीनामा द्यावा लागेल ड्युटीवरला.
हा मामा, ती बाई काय म्हणाली माहिती आहे तुला?
हा काय?
पोलिसांना कधी पोरगी देणार नाही म्हणे.
हा
हा हायला आज पहिल्यांदा गेलो, इळा घेऊन मागं लागली.
हा ना,
हायला परत जर दुसरीकडे कुठं गेलो मामा, कुऱ्हाड घेऊन मागं लागलो तर मुंडकच कापतील आपलं.
हा
त्याच्यापेक्षा आपल्याला तर लग्न केलंच पाहिजे.
लग्न
आता हाय असं पोलीस स्टेशनला जाऊ आणि राजीनामाच देऊन टाकू.
वर्दी उतरून देऊ आणि राजीनामा देऊन टाकू, मग तेव्हा आपले लग्न होतील.
हा मग काय, हा मग हायला पोलिसाला पोरी का देत नाहीत?
हा
पोलिसाला लय भेटतात राव ही.
पोलीस लोक आहे ना काय करते माहिती का, दारू पाणी जास्त प्यात्या आणि घरी येऊन बायकावर राग काढत्या.
त्याच्यामुळे का? हा मामा, हे तुझं बरोबर आहे. आता आहे ना मी तर पहिलाच राजीनामा देतो बघ.
हा
तू येतो का राजीनामा द्यायला?
चाल मी येतो, चाल.
हा मग चल बरं.
तो दिला मग मी काल मागं राहू.